नमस्कार मित्रांनो, स्त्रीची हीच एक गोष्ट पुरुषांना खूप वेड लावून जाते. हो, नक्कीच स्त्रीची ही एक गोष्ट पुरुषांना खूप वेड लावून जाते. या ओळीत स्त्रीच्या स्वभावातील काही खास पैलूंविषयी आपण सूचित केलेलं आहे. तर पुरुषांना आकर्षित करतात किंवा भुरळ घालतात खाली त्या गोष्टी म्हणजेच स्त्रीच्या काही खास वैशिष्ट्यांबाबत मुद्देसूद आणि सविस्तर माहिती. मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. नंबर 1, तिचं हसणं. स्त्रीचं निरागस हसणं अनेकदा एखाद्याच्या मनाला भिडतं. त्यातून मनातील सकारात्मकता, समजूतदारी आणि प्रेमळ स्वभाव दिसून येतो. नंबर 2, ती ऐकून घेते. स्त्रियांमध्ये सहानुभूतीने ऐकण्याची नैसर्गिक क्षमता असते. पुरुषांना कोणीतरी समजून घेणं गरजेचं असतं किंवा कोणीतरी समजून घेणारं, त्यांच्या नजरेत मूक आधार देणं खूप भावतं. नंबर 3, न बोलता बरंच काही सांगते. तिच्या डोळ्यातून, हावभावातून किंवा शांततेतून भावना व्यक्त होतात. ही अस्सल भावना पुरुषांच्या मनाला भिडते. नंबर 4, प्रेम व्यक्त करण्याची नाजूक पद्धत. स्त्री जेव्हा प्रेम करते तेव्हा तिचा प्रत्येक लहानशा कृतीतून प्रेम जाणवतं. ते शब्दांनी नाही तर ते कृतीतून देखील आपल्याला सहज दिसून येतं. काळजी, आधार, विचार यांमधून देखील. नंबर 5, स्वाभिमान आणि नाजूकपणा यातील समतोल. ती एकाच वेळी नाजूकही असते आणि खंबीरही. हे दुर्मिळ गुण पुरुषांना खूप आकर्षित करतात. नंबर 6, तिचं समर्पण भाव. एकदा एखाद्यावर प्रेम केलं की संपूर्ण मनानं आणि नात्यावर विश्वास ठेवून जगते. हे समर्पण आणि निष्ठा मन जिंकतात. नंबर 7, ती छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधते. खूप साध्या गोष्टीतून स्त्री आनंदी राहते. हे जीवनाकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन पुरुषांना आकर्षित करतो. नंबर 8, आई, बहीण, मैत्रीण यांमध्ये देखील जोडीदार प्रत्येक रूपात खास प्रत्येक नातं ती मनापासून निभवत असते. तिच्या या विविध भूमिकांतील समर्पण आणि प्रेम खूप परिणामकारक असतं. मित्रांनो, स्त्रियांच्या काही गोष्टी असतात या पुरुषांना भुरळ पाडतात आणि त्यावरूनच त्यांचे लक्ष वेधून देखील घेत असतात आणि त्याचबरोबर त्यांना वेळ देखील करत असतात. मित्रांनो बघा, स्त्रियांच्या या गोष्टींमुळे पुरुष स्त्रियांकडे खूप आकर्षित होत असतात. ही गोष्ट पाहूनच पुरुष वेडे झालेले आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, बघायला गेलं तर प्रत्येक स्त्रियांमध्ये हे वेगवेगळे आकर्षण असतात आणि स्त्रिया आपल्या परीने पुरुषांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा भरपूर प्रयत्न देखील करताना आपल्याला दिसून येतं आणि यशस्वी देखील होत असतात. काही वेळेला कोणत्याही हेतूशिवाय त्या स्त्रियांकडे आकर्षित होत असतात आणि स्त्रियांची जादू त्यांच्यावर होत असते.
एखादी स्त्री मुलगी जर त्यांच्या जवळ आली तर त्या मुलगीची जादू त्या मुलावर आकर्षित करण्यासाठी मित्रांनो हे बघायचं आहे की मुली ग्रुपमध्ये बोलत असताना मुलींच्या अशा काही गोष्टी असतात त्या मुलांना आवडतात, त्याचे ते आकर्षणाचे कारण बनतात. पुरुषांना महिलांमध्ये नक्कीच काहीतरी आकर्षण वाटत असतं, पण तुमच्या हे कधी लक्षात आलं आहे का की स्त्रिया पुरुषांना महिलांमध्ये अशी कोणती गोष्ट पाहतो जेणेकरून त्याच्याकडे ते आकर्षण होतं? स्त्रियांबद्दल किंवा त्या मुलीबद्दल पुरुष वेडे झालेले आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत, तुम्हालाही आता जाणून घेण्याची उत्सुकता नक्कीच लागलेली असेल. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत तर जाणून घेऊया. स्त्रिया आपल्या मनातील गोष्टी जेव्हा एखाद्या व्यक्तीला किंवा कोणाला तरी सांगत असतात तेव्हा ती हुशारीने आपलं म्हणणं मांडत असते. स्त्रियांचे शब्द पुरुषांच्या हृदयाला स्पर्श करतात. हुशार स्त्रिया ज्ञान महत्त्वाकांक्षा दाखवत असतात. फक्त याच गोष्टी त्यांच्या पुरुषांकडे त्यांना आकर्षित करत असतात, ज्यामुळे त्यांच्याकडे ते ओढले जातात. शांत स्वभाव. बहुतेक पुरुषांना नाटक करणाऱ्या स्त्रिया अजिबात आवडत नाहीत. पुरुषांना अशा स्त्रिया आवडतात ज्या खूप शांत असतात, त्यांचे वागणे खूप चांगले असते. समजूतदार स्त्रिया पुरुषांना फार आवडतात, कारण त्या जास्त हट्टी नसतात. कोणत्याही गोष्टी ते सहजपणे आणि समजूतदारपणे पार पाडतात. अशा स्त्रियांकडे पुरुष लगेचच आकर्षित झालेले आपल्याला दिसून येतात. महिलांचे केस. आता तुम्ही विचार करत असाल की महिलांचे केस पुरुषांना कसे काय आकर्षित करत असेल, तर सर्वात अगोदर केसांवरच असते. पुरुषांच्या मते असे म्हटले आहे की स्त्रियांचे सौंदर्य केसापासून सुरू होते आणि त्याच्यामध्येच ते दडलेले असते. केसांमुळे स्त्रिया जास्त आकर्षित दिसतात. त्यामुळे ज्या महिलांची हेअरस्टाईल चांगली असते अशा महिलांकडे पुरुष लगेचच आकर्षित होतात. ड्रेसिंगची भावना. काळाच्या ओघामध्ये ड्रेसिंग स्टाईल नेहमी अपडेट राहणाऱ्या मुली किंवा महिला स्त्रियांकडे पुरुष त्या लगेचच आकर्षित होतात. महिला योग्य प्रसंगी योग्य कपडे परिधान करत असतात. कोणत्याही पुरुषाला त्या सहजच आकर्षित करून घेत असतात. म्हणून सकारात्मक विचार, म्हणूनच पुरुष स्त्रियांच्या सकारात्मक गोष्टीकडे जास्त लक्ष देत असतात आणि त्यामुळेच ते जास्त आकर्षित होत जातात. ज्या स्त्रिया नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवतात त्या स्त्रिया अनेक वेळा पुरुषांचे त्यांच्याबद्दलचे अधिक लक्ष वेधून घेतात. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि मित्रांनो, असाच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे.